देशाचे माजी गृहमंत्री, संरक्षण मंत्री, अर्थमंत्री, विविध खात्याचे ज्यांनी अनुभव ज्यांनी घेतला ते कैलासवासी डॉक्टर शंकररावजी चव्हाण, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री दोन वेळेला, ते कैलासवासी शंकररावजी चव्हाण यांची आज जयंती आहे. आजच्या या जयंतीनिमित्त नांदेड तालुक जिल्ह्यातील सोळा तालुक्यामध्ये प्रत्येक तालुक्याला काँग्रेस पक्षातर्फे कार्यक्रम ठेवण्यात आले. त्यात रक्तदान शिबिरं आहेत, व्याख्यानमाला आहे आणि शंकररावजींनी केलेल्या कार्यावर एक चित्रफीत सगळ्या तालुक्याला दाखवली जात आहे. आज आपल्याला माहिती आहे की शंकररावजी चव्हाण साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ छोटे मोठे मिळून एकोणीसशे बावन्नपासून ते एकूण दोन हजारपर्यंत त्यांनी जवळजवळ तीन हजारच्या वर छोटे मोठे पाटबंधारे प्रकल्प केले. आणि असं म्हणलं जातं की महाराष्ट्रातले पस्तीस टक्के लोक जे पाणी पितात ते ह्या शंकररावजी चव्हाण साहेबांनी केलेल्या धरणातून, पाटबंधारे प्रकल्पातून मिळतं. खऱ्या अर्थाने आज मराठवाड्याचे तर ते भाग्यविधातेच आहेत, कारण जायकवाडी प्रकल्प असो, विष्णुपुरी असो, येलदरी असो किंवा मग यवतमाळचं पाणी इथं इथे आणणं हे खरोखरच अतिशय महत्त्वाचं कामं साहेबांनी केली आहे. आज आपण नदी जोडो प्रकल्पाबद्दल बोलतोय, परंतु शंकरराव चव्हाण साहेबांनी हा प्रकल्प यवतमाळ जिल्ह्याच्या प्रकल्पातून नांदेडला दोन खोऱ्यातून आणला आणि नांदेड परभणी जिल्ह्यामध्ये प्रकल्प यवतमाळ जिल्ह्यामध्ये आणि पाणी साठ टक्के पाणी नांदेड आणि परभणी जिल्ह्यामध्ये मिळतं. ही कल्पकता केवळ आणि केवळ डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेबांकडेच होती. अशा या थोर व्यक्तिमत्वाचं कर्तृत्व लोकांसमोर आलं पाहिजे, ते काळाच्या पडद्याआड झाकलं जाऊ नये यासाठी आम्ही नवीन पिढीला शंकरराव चव्हाण समज समजले पाहिजेत याकरता हे सगळे उपक्रम आम्ही आज घेत आहोत. अतिशय चांगला प्रतिसाद इथं मिळतोय. प्रचंड असं रक्तदान शिबिर आता इथे पार पडतंय, त्याचा मला आनंद आहे. मी नांदेडकरांना आणि मराठवाड्यातील महाराष्ट्रातील जनतेला डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेबांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.